मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा मंडळ अंतर्गत ग्राम बाळापूर येथील शेतकरी श्रीकृष्ण होले राहणार मूर्तिजापूर याची शेती. बाळापूर येथील अल्पभूधारक शेतकरी सारंग मधुकर लांडे यांनी यावर्षी सोयाबीन या पिकाकरिता बटाईने केली होती. त्यांनी सोयाबीन पिकावर तणनाशकाची औषधे मूर्तिजापूर येथील टापरे कृषी केंद्र येथून क्युरेन व अमोरा क्रिटिकल कंपनीचे तणनाशक विकत घेऊन कृषी केंद्रवाल्या सांगितल्याप्रमाणे तणनाशकाची फवारणी केली. दुसऱ्या दिवशी शेतात बघितले तर संपूर्ण शेतातील सोयाबीनचे पीक वाळून गेले होते. याची तक्रार घेऊन शेतकरी कृषी केंद्र संचालक टापरे यांच्याकडे आले असता जो प्रकार घडला ती माहिती कृषी संचालक यांना दिले. त्यांनी उलट त्या शेतकऱ्याला तुमच्याकडून होईल ते करून घ्या अशा प्रकारची भाषा वापरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही अशी ताकीद या प्रकरणी तक्रार दिनांक दहा जुलै रोजी त्या शेतकऱ्याला दिली. गट नंबर एकवीस मध्ये पाच एकर सोयाबीनचे उत्पादन पन्नास क्विंटल एवढ्या अपेक्षित उत्पन्न होत असताना त्या शेतकऱ्याचे स्वप्न भंगले आहेत. शेतकऱ्याची त्यांनी नुकसान भरपाईसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहण्याकरता वेळ मिळाला नाही. त्यानंतर तहसीलदार मूर्तिजापूर पंचायत समिती कृषी विभाग आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा तक्रार देऊन त्या तक्रारीवर कोणत्या प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. एकतीस जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषीमंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा कृषी अधिकारी अकोला यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली. या बोगस तणनाशक बनविणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी. अन्यथा या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. या शेतकऱ्याचे बरोबर झाल्यास स्वयशस्वी जबाबदारी शासनावर राहील असे या शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.